ठीक 12 दिवसांपूर्वी दिल्लीमधून मातोश्रीवर फोन आल्याची बातमी आली होती. आता पुन्हा एकदा मातोश्रीवरचा फोन खणाणलाय. सूत्रांच्या माहितीनुसार अमित शहानी युतीच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा केल्याचं कळतं. मात्र लोकसभेच्या जागा वाटपाचा विषय काढताच उद्धव ठाकरेंच्या एका फॉर्म्युलानं भाजपला मात्र झटका बसलाय. पाहुयात यावरचा TV9चा स्पेशल रिपोर्ट.
युतीसाठी शिवसेनेकडून भाजपची कोंडी. शिवसेनेचा भाजप समोर 195चा फॉर्म्युला.
काळापासून आमची भूमिका अत्यंत मजबूत आणि ठाम आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ असू राहणार.
भारतीय जनता पक्ष लाचार नाही आहे. हो, आम्हाला युती हवी आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, केवळ या देशाच्या कल्याणाकरता हवी आहे.
मुख्यमंत्र्यांनी लाचार नसल्याचंही सांगून युतीसाठी हात पुढे केला, तर शिवसेनेनं मोठ्या भावाप्रमाणे अधिक जागांचा दावा केला आणि हा फॉर्म्युला आहे 1995चा. लोकसभा निवडणुकीसाठी अमित शहांनी उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती आहे. शहांनी लोकसभा निवडणुकीपुरताच जागा वाटपाचा आग्रह धरला, मात्र विधानसभेसाठीही जागा वाटप व्हावं अशी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंनी 1995च्या जागा वाटपाचा फॉर्म्युला मांडलाय. आता 1995चा फॉर्म्युला नेमका काय आहे त्यावरही एक नजर टाकूया. शिवसेनेनं विधानसभेच्या 169 तर भाजपने 116 जागा लढवल्या होत्या. शिवसेनेनं 169 पैकी 73 जागा तर भाजपनं 116 पैकी 65 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळेस 138 जागा जिंकून युतीचं सरकार स्थापन झालं होतं.
95 पूर्वी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये नुसती युती नव्हती, एक नातं होतं. पण एक भूमिका शिवसेना प्रमुखांनी घेतली होती, ती म्हणजे हिंदुत्वासाठी हिंदू मतांमध्ये विभाजन होणे. आणि म्हणून त्यांनी एक अधोरेखित असं <clears throat> सत्य सांगितलं की राष्ट्र तुम्ही पहा, महाराष्ट्र आम्ही पाहतो. आणि म्हणून विधानसभेच्या सर्वाधिक जागा आम्ही लढवायचो, कमी जागा ते लढवायचे, पण लोकसभेच्या अधिक जागा ते लढवायचे आणि आम्ही कमी लढवायचो, कारण राष्ट्राची भूमिका त्यांना घेऊ द्या. आणि त्यामुळे ते आकडे आणि कमी जास्त याच्यात काय महत्व हे होतं की ही भूमिका पूर्वीपासून चालत आलेली भूमिका आहे.
या सर्व कपोकल्पित बातम्या असतात. आता एक गोष्ट खरी आहे, फोन करण्याची काय आवश्यकता आहे? जेव्हा भारतीय जनता पार्टीने स्पष्टपणे अमित भाईंनी 6 एप्रिलच्या सभेत स्पष्ट भूमिका मांडली की एनडीएचं सरकार आलं पाहिजे, एनडीए कायम राहिली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं जाहीरपणे की शिवसेनेसोबत आम्हाला युती करायची आहे. आमच्यापैकी अनेकांनी सांगितलं युती करायची आहे. तर आता फोनवर सांगायची काय आवश्यकता? फोनवर तर आम्ही रोजच सांगतो, एकमेकाशी बोलतो.
1995च्या फॉर्म्युलाचा जर विचार केला तर आता परिस्थिती बदलली आहे, कारण सध्या भाजपचे 122 तर शिवसेनेचे 63 आमदार आहेत. त्यामुळे भाजप 116 जागेवर कशी लढणार हा प्रश्नच आहे.
भाजप शिवसेने त्यांची दोघांची युती करत असताना काय फॉर्म्युला एकमेकाला द्यावा हा त्यांचा सर्वस्वी अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्याकरता आमच्यासारख्या बाहेरच्या राजकीय पक्षांनी नाक खुपसायचं किंवा त्याच्याबद्दल काही आपलं वक्तव्य करण्याचं काडीचं कारण नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी तर निश्चित झालीच, त्यामुळे स्वतंत्र लढून नुकसान करण्यापेक्षा भाजप युतीसाठी आग्रही आहे आणि याचाच फायदा शिवसेनेला होताना दिसतोय. पण नुकसानीचा फॉर्म्युला तर भाजप मान्य करणार नाहीच. हेमंत बिर्जेसह पंकज दळवी, TV9 Marathi, Mumbai.
एकीकडे युतीसाठी दिल्लीमधून फोनाफोनी होते, तर सध्या मुख्यमंत्री फडणवीस मात्र शांत आहेत. कारण मुंबईमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात फडणवीसांनी लांबलचक असं भाषण केलं, पण युतीवर मात्र ते काहीच बोलले नाही. युती संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मौनच बाळगलं.